प्रोटीनसाठी सप्लिमेंट, Chicken, Mutton, Eggs यांच्या मागे तुम्ही देखील धावताय का? किंवा प्रोटीन मिळवण्यासाठी काय खावं यात तुम्ही देखील गोंधळलात का? तर हा video तुमच्यासाठी, कारण स्वस्त आणि पौष्टिक भाज्यांमधून तुम्हाला भरपूर प्रोटीन आणि ताकद मिळते. कसं? तर चला जाणून घेऊयात असेच काही पदार्थ. नंबर एक, हिरवे सोयाबीन. कच्चे आणि हिरवे सोयाबीन यातून जास्त ताकद मिळते. यातील बियांमधून अमिनो ॲसिड्स तुम्हाला मिळतं. हे Chicken Mutton प्रमाणेच शरीराला आवश्यक असलेलं प्रोटीन देतात. नंबर दोन, चवळी. चवळीत तर प्रथिनांसह फायबर, हेल्दी कार्ब्स, लोह, सोडियम असतं. त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ए आणि पोटॅशियम याचेही काही अंश असतात. म्हणून चवळी ही शरीरासाठी उत्तमच आहे. नंबर तीन, बदाम. भाज्यांव्यतिरिक्त ड्रायफ्रुट्स हे अधिक प्रथिने देतात. तर ड्रायफ्रूटमध्ये हेल्दी फॅट्स देखील आहेत, जे खराब कोलेस्ट्रॉलला कमी करतात आणि तुमची स्किन आणि हेअर्स मजबूत करतात. म्हणून बदाम, पेकन नट्स, अक्रोड यांसारखे काही नट्स तुम्ही सतत खावे. नंबर चार, इतर हाय प्रोटीन फूड. नॉनव्हेज प्रमाणेच तुम्ही पालक, वाटाणे, चणे, बदामाचे दूध, चिया सीड्स अशा काही हाय प्रोटीन पदार्थांचा समावेश आहारात करू शकता. नंबर पाच, क्विनोआ. हे उत्तम प्रथिनयुक्त धान्य आहे. तर याची दलिया किंवा खिचडी बनवून तुम्ही नक्की खाऊ शकता. वजन कमी करण्यासाठी हे गुणकारी फूड आहे. हे फक्त चरबी कमी करण्यासाठी मदत करतं आणि स्नायूंना ताकद पुरवतं. नंबर सहा, टोफू. तुम्ही दूध आणि पनीर खात नसाल तर त्याऐवजी तुम्ही टोफू खाऊ शकता. ते सेम पनीर सारखंच दिसतं आणि पनीर सारखेच फायदे सुद्धा देतं. यात चांगल्या प्रमाणात पोषक घटक असतात. सो शाकाहारी पदार्थांमध्ये प्रथिनांची कमतरता नसते. त्यात देखील इतर जीवनसत्व आणि खनिजे देखील उपलब्ध असतात. त्यामुळे तुम्ही हे व्हेज पदार्थ जेवणात नक्कीच खाऊ शकता. तर जर तुम्हाला हा video आवडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तसेच हा video जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल तर लाईक आणि शेअर करा. आणि जर हा video तुम्ही लोकमत सखीच्या हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.